तर नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket तुमच्या आवडत्या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आता सध्या आपलं मस्तपैकी आंब्याचो जोरदार असो बिझनेस चालू झालेलो असा. आणि तुमका कोणाक जर आंबे हवे असतील, देवगड हापूस, तो पण देवगड ऑर्गॅनिक हापूस, तर स्क्रीनवर आपण नंबर दिलेलो हा, तिकडे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा. जर कोणी नंबर म्हणजे आपल्याकडनं जर काही कारणास्तव फोन उचललो गेलो नाही तर व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवा. जसे आम्ही फ्री होणार तसं तुमका नक्कीच रिप्लाय देणार. कधी कधी कसा कामात असल्यामुळे ना फोन उचललो जात नाही, पण तुमका नक्की आम्ही एका तासान 2 तासान होई नका पण नक्की कॉन्टॅक्ट करणार. तर आता हे बघा, आपल्या आंब्याची काढणी चालू हा. यावर्षी ना आंबो खूप कमी आहे, तुम्ही आपल्या व्हिडिओत बघितला असाल. तर बघा इकडे रशनी है किधर किधर. तो ह्यो बघा तुम्ही, तुमका दाखवतो, ह्यो आपलो केसर आंबो असा. तो आता साधारण तयार होत इलो हा, कलर इलो आहे बघा, तुमका दिसत. तर आता सध्या तर आपण केसर देणार नाही, कारण एवढं आपल्याजवळ माल नाही हा. थोड्या दिवसांनी केसर आंबो तयार होईल. तर हे बघा आपलं देवगड हापूस ऑर्गॅनिक. तुमका जरा ह्या कसा म्हणजे सूर्याची ह्या पडतात त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नसत. तर हे बघा इकडे या साईडीक बघा, मस्त असो आंबो तयार होता आणि खूप दररोज असं म्हणजे खूप आंब्याचे पेटे निघतात. मग तुमका पण हवे असात तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
आणि हे बघा, आम्ही तुमका सांगू इच्छित आहे की आपण जो आंबो पिकवतो तो कोणत्याही प्रकारे केमिकलचा वापर करून पिकवत नाही. ह्यो आपण तुम्ही म्हणजे प्रत्येक व्हिडिओत आपले बघलाच असाल, आम्ही ह्याच सांगता केमिकलचा वापर आपलो अजिबात नसता. आणि आपण जेव्हा म्हणजे असे हे असतात आंब्याच्या पीक येऊसाठी कल्टर घालतात, तो कल्टर पण आपण घालत नाही, तरी पण ह्यो आपलो आंबो येता. कसा आपण खतं म्हणजे जे सेंद्रिय पद्धतीची खतं असतात, लेंडी खत किंवा शेण बिन असा सगळ्याचा वापर करून आपण या पीक काढतो. हे बघा, यासाठी किती आंबो धरलो मस्तपैकी. खूप म्हणजे प्रकारचे खूप साईजप्रमाणे असे तुमका ह्या मिळतील. 6 डझनी, 6.5 डझनी, 5 डझनी, 5.5 डझनी, 7 डझनी पण असता आणि 4 4.5 डझनी पण फळं असतात आपल्याकडे. हे बघा, हे बघा पाठीमागे बघा मस्त कसा कलम लागला. आणि आपली का ही एकच बाग नाही, आपल्याकडे बरेच असे बागे आपण करताव. आणि इकडे मी तुमका मागच्या व्हिडिओत सांगल्याप्रमाणे इथे आपण हे कागद लावून ठेवलं, कारण अति ऊन झाला की आंबो भाजता, त्यामुळे जर असं ते का प्रोटेक्शन दिलास तर तो आंबो पण खराब होत नाही आणि आतमधना जो पांढरो पडता भाजल्यामुळे तो पण ह्यो प्रकार होत नाही. त्याच्यामुळे आम्ही असं म्हणजे प्रत्येक टायमिंगला आम्ही अशी आंब्याची काळजी घेत असतो, कारण की तुमच्यापर्यंत चांगलो आंबो देता येत. आणि एक गोष्ट, जेव्हा आम्ही आंब्याचो बॉक्स भरताव तो कलर फिरलो ना कीच भरताव, कारण त्याच्यात ना आमकां समजता की कोणतो आंबो खराब हा किंवा खराब होणार हा, आतमध्ये पांढरा हा काय हा, तर त्या आमकां सॉर्टिंगमध्ये समजता. त्याच्यामुळे आम्ही कधी पण हिरवो आंबो देण्याचे आम्ही म्हणजे टाळता, हिरवो आंबो नाही द्यायचो, कारण तो कसं आमच्या इकडे पिकात देवगडात, पण तो तुमच्या इकडे तुम्ही आता खंय पुण्याचे असेल, मुंबईचे असेल किंवा नाशिक बिशिक त्या साईडचे अहमदाबाद कोणते पण असेल तर कसा तुमच्या तिकडे तो आमचो इकडलो देवगड हापूस पिकात तर त्याची काय आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. मग तुम्ही म्हणणार की कसलो आंबो दिला नाही, पिकतच नाही, कोवळो काढला नाही, तर तो विषय नसता, हवामानाचा विषय असता. त्याच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त पिको आंबो देण्याचाच प्रयत्न करत असतो. आणि एक तुम्ही जर म्हणजे पर्सनल तुमका खावचे असतील घरात घेऊन तरी तुम्ही ऑर्डर करा, 1-2 पेटी हवे असतील, 1-2 डझन हवे असतील तरी तुम्ही घेऊ शकतास. आणि तुम्ही जर विक्रेते असाल तरी तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुमका चांगलो भाव लावून देऊन तुमका आंबे आम्ही देणार आणि ट्रान्सपोर्ट सकट. त्याच्यामुळे तो पण काय तुमका टेन्शन नाही हा. आणि जसे तुमचे 10 पेटी, 20 पेटी किंवा 50 पेटी काय असतील तर त्याप्रमाणे तुमका रेट लावलं जाणार.
तर हे बघा आंबे बघा, झाडा केवढे आंबे लागले आहेत. आणि ह्या वर्षी ना जरा आंबो जरा थोडं कमीच असा. गेल्या वर्षी आमची ही बाग इली नव्हती, त्याच्या आदल्या वर्षी भरपूर इल्ली, पण गेल्या वर्षी इली नव्हती. पण ह्या वर्षी ह्या बागेत आंबे असत, एक वर्ष आड करून येतात कलंबा. तसं ह्या वर्षी जरा आंबे कमी होत, कारण ही बाग गेल्या वर्षी इली नव्हती म्हणून ती ह्या वर्षी इली हा. पण बाकी तुम्ही असं चौकशी करशाल तर ह्या वर्षी कोकणात आंबो कमी असा. मेमध्ये जेमतेम असा, त्याच्यामुळे तुम्ही एप्रिल महिनो मार्च महिनोच आंबो खाऊन घेवा, मजा करून घेवा, आमरस बिमरस घरात खावा. का आणि आणि आणखी एक गोष्ट, आता येता पाडवो, तर पाडव्याची बुकिंग करूची असात तर पटापट करा, कारण आपल्याकडे एकदम पाडव्याक नाव ऑर्डर फुल असतात, वेळ पण नसता, त्याच्यामुळे मग आंबो पण शिल्लक राहत नाही. त्याच्यामुळे पटापट आतापासूनच बुकिंग करून ठेवा, कारण पाडव्याक आता किती जेमतेम 8 ते 10 दिवस रवल्यात. मग आम्ही त्याप्रमाणे आडी घालू आणि मग तुमका तो आंबो पाडव्याक तुमच्या घरात मिळून जाईल.
तर थंबनेल का तर बघितलास आणि सध्या आपलं खयचो सीझन चालू ताई माहित आहे की आपलं देवगडचो राजा हापूस आंबो इलेलो असा. देवगडचो कशा आहे, फळांचो राजा हापूस आंबो इलेलो असा. आणि तुम्ही बघू शकतास ही आपली आडी असा आणि हे फास्ट पिकता नाही म्हणून आता एका गवतातना बाहेर काढून असे लावलेले हत, कारण हे जर गवतात ठेवलास आणि आपली आता बुकिंग प्रमाणे आपण सुरुवात करणार. ऑलरेडी एवढी बुकिंग आला तेव्हा आंबो संपतलो आणि काल परवा ज्यांनी बुकिंग दिले नाही त्यांची जी पुढची आडी आहे त्याच्यामध्ये मिळतलो. तर ही बघा, ही कधी खोललेली आहे?
18.
हा, ही 18 तारखेक खोललेली आहे बघा. ही सगळी जी खोललेली आहे ना 18 तारखेक खोललेली आहे. कसं एवढंसं कलर इल्यावरच आम्ही खोलला, पूर्ण पिकाक दिला नाही, कारण ह्याच्यामध्ये आपल्या एक आंबो समजतो. हे आता एक 20% आंबो तयार झालेलो असा. तर हे बघा प्रत्येक आपण वेगळे लावलेले. सामने दाखव, ही 5 डझनची असा, ती 6.5 डझनची आहे. तिकडे बघा 6.5 डझन हा, 7 डझन,
5 7, 6.5.
आणि हे बघा 4.5चं जर फळ हवे असेल तर आपण आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही फळ बघू शकतास केवढा मोठा असा. ही 4.5 डझनी म्हणजे त्या हिशोबानच ते वेगळे केले, म्हणजे वेट करून. ही 4 डझनी आहे, म्हणजे फळ साईज अजून मोठी येतली. ही बघा ही फळ साईज अजून मोठी येतली. पॉज करतो. तर हे बघा ही 5 डझनी साईज आहे, दाखवत आहे. ही 5 डझनी साईज जी आपण मीडियम साईज म्हणतो ना ती ही साईज असावी बघा. तर ही 5 डझनी येतली. याचो पण तुम्ही कलर बघू शकता, कलर पूर्णपणे फिरता. आणि 6 डझन साईज ती बघा त्या साईड का श्रावणी तुमका दाखवी. अजून एका कलर येतलो तर आतमध्ये पण आहात, आतमधले पण दाखव.
तर हे बघा, हे कलर फिरलेलो हा चांगलोच. 6 डझनी
हे आता एक 40% तयार आहेत आंबे हे वाले, आणि हे आता जस्ट घातलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना पूर्णपणे झाकून ठेवलेला
आराम, हे आता सध्या आराम करतो,
आरामाच्या मोडवर आहेत ते.
असे अपडेट्स मिळतच राहतले प्रत्येक आता पूर्णपणे आपलो आंबो सीझन असापर्यंत. आणि पुन्हा एकदा सांगतोय, आपले जे कस्टमर असत त्यांच्यासाठी आता आपण जे जेन्युन कस्टमर आहेत आणि तुम्ही जर आपलो व्हिडिओ बघून येताच तर माका सांगायचा, तुमच्यासाठी रेट वेगळो असतलो, तुमच्यासाठी रेट कमी केलेलो असा. पण सुरुवात कशा तुम्ही म्हणशाल एवढो आंबो हा, एवढो आंबो हा, आणि तुम्ही म्हणशाल की तसो विषय नसता. ही सगळं बुक झालेलो आंबो हा. तुमका जर आंबो हयो असत, गुढीपाडव्याची पण बुकिंग आपली चालू झालेली असा, त्याच्यामुळे तुमका जर आंबो खावचो असत तर आधी बुक करा. मग त्या सिक्वेन्सनुसार आपण तुमची ऑर्डर कंप्लीट करतलो. आज ऑर्डर दिल्यापासून एक 2 ते 3 दिवसात तुमका तुमचो आंबो मिळतलो.
7 डझन, 7.5 डझन, 6 डझन, 5 डझन, 5.5,
7, 6.5. मोस्टली फळ आपला मोठाच आहे बघा, 5 डझन
4.5, 4 पर्यंत तुमका मिळून जातलो. आणि प्रत्येकाचे रेट वेगवेगळे असतात. तर तुम्ही
ते बघा, 4.5 डझन, 4 डझन, 5.5 डझन, 5 डझन, आणि त्या साईड का तो 6 डझन.
मस्तपैकी आंबो सगळं पटापट ऑर्डर करा. ह्यो आंबो कसं रावणार पण नाही, पटकन खपता. त्याच्यामुळे तुम्ही तुमची ऑर्डर पटकन द्या.
आता जी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, जो आंबो होतो तो सगळं बुक झालेलो असा, त्याच्यातलो आंबो नाही, तुमका जे नवीन आडी घातले त्याच्यातलो आंबो मिळतलो. आणि जर तुमका गुढीपाडव्याच्या आधी आंबो वय असत ना तर तुम्ही लवकरात लवकर जो नंबर तुमका स्क्रीनवर दिसता त्याच्यावर कॉल करून, कॉल जर रिसीव्ह झालो नाही तर त्याच नंबर का व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपचा रिप्लाय तुमका संध्याकाळी दिलो जाईल, कारण दिवसभर आपण तुमची जी ऑर्डर असतात ती कंप्लीट करण्याच्या मागे असतात, त्याच्यामुळे पॅनिक होऊ नको. तुमची आता आता आपण पेटी कशी देतो ते बघा. आता तुम्ही ऑर्डर केलात ना त्या सिक्वेन्सनुसार आता एक नंबर ज्याचो असतात मग तेका त्याच्यापासून ती ऑर्डर कंप्लीट होणं सुरुवात होता. त्याच्यामुळे जर तुमका गुढीपाडव्याच्या आधी म्हणशाल तुम्ही माका आदल्या दिवशी पेमेंट करून माका पेटी पाठवतो, तसं होणार नाही, कारण आंबो सध्या कमी असा. त्याच्यामुळे तुम्ही आताच तुमची पेटी बुक करा, त्याच्यामुळे तुमका त्या गुढीपाडव्यापर्यंत सगळे आपले ऑर्डर कंप्लीट होतील. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो सांगा आणि नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांच्या समोर ही व्हिडिओ जाऊन दे आणि त्यांकाही एक देवगडची जी ओरिजिनल चव हा ती चाकूक मिळाले. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.